अरे कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
पनवेलचे माजी उपमहापौर तथा ब्लॅक पॅन्थर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष जगदीश गायकवाड यांनी संघटनेच्या स्थापनेनंतर सामाजिक आणि स्थानिक प्रश्नांवर सक्रियपणे कामाला सुरुवात केली आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून मलंगगडाजवळील रिसॉर्टमध्ये कल्याण ग्रामीण आणि अंबरनाथ परिसरातील युवकांसोबत संवादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी जगदीश गायकवाड यांनी सांगितले की ब्लॅक पॅन्थरच्या माध्यमातून या परिसरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न प्राधान्याने सोडवण्यासाठी ठोस पावले उचलली जाणार आहेत. तसेच बुद्धिस्ट टेम्पल आणि समाज मंदिर यांसारख्या प्रश्नांसाठी संघटना प्रयत्नशील राहणार आहे. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बहुजन हिताय बहुजन सुखाय या विचारधारेनुसार सर्वांना सोबत घेऊन ब्लॅक पॅन्थर काम करणार असून बाबासाहेबांना नखशिखांत स्वीकारणारे लोकनेते दिबा पाटील आमचा आत्मा असल्याचे जगदीश गायकवाड यांनी सांगितले. या संवाद मेळाव्याला परिसरातील युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
आज कल्याण ग्रामीण आणि मलंगगड परिसरामध्ये ब्लॅक पॅन्थर संघटनेच्या वतीने संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये कोणकोणत्या समस्या तुम्हाला समोर आल्या, ज्याच्यावर ब्लॅक पॅन्थर संघटना ती भविष्यात काम करेल?
खरं तर स्थानिक लेवलला ज्या पद्धतीने बुद्धिस्ट टेम्पल पाहिजेत अशा पद्धतीचं इथं देखणं बुद्धिस्ट टेम्पल नाही आहे. त्यानंतर कम्युनिटी सेंटर हॉलची इथं कमी आहे. त्याचनंतर गावात जाणारे रस्ते, जोड रस्ते असतील, दलित वस्तीत जाणारे, वाड्या वस्तीत जाणारे रस्ते असतील, या ठिकाणी ट्रॉफिकची जी समस्या आहे, आताच महेंद्रजींनी सांगितलं की या संदर्भात पहिली समस्या जी आहे ती डायघर शील रोड, काटई रोड ते मानपाडा ही जी ट्रॉफिक होते ती ट्रॉफिक काढण्याचं काम ब्लॅक पॅन्थरच्या माध्यमातून सर्वात पहिले केलं जाईल आणि त्याचं निवेदन उद्या 2 दिवसात PWD ऑफिसला आणि वाहतूक विभागाला आम्ही देणार आहोत, ठाणा कलेक्टरला देणार आहोत. येत्या 2 दिवसात पहिला काम ब्लॅक पॅन्थरचं हे असेल, लोकांच्यासाठी काम करायचं आणि मग लोकांसाठी काम करण्यासाठी ही सगळी ब्लॅक पॅन्थर जी आहे की हा त्रास जो ट्रॉफिकचा आहे तो एखाद्या माणसाला, एखाद्या डिलिव्हरी होणाऱ्या माझ्या आईला, बहिणीला, माझ्या लेकीला जर हॉस्पिटलला जायचं असेल, आमची लोकं गरीब आहेत, त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला जावं लागतं. मग सिव्हिल हॉस्पिटलला जर जावं असेल तर 2-2 3-3 तास ही ट्रॉफिक आहे ती सुरळीत करण्याचं काम ब्लॅक पॅन्थरचं युनिट या ठिकाणी करणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटल्यात बहुजन हिताय आणि बहुजन सुखाय. मी म्हटलेलो नाही म्हणून अल्पजन हिताय आणि अल्पजन सुखाय नाही, तर बहुजन हिताय आणि बहुजन सुखाय. या ठिकाणी या पाश्चात्य जर आपण पाहिलात तर रायगड, ठाणा असेल, आमच्याकडे लोकल जी लोक आहेतच, जे आम्ही इकडले भूमिपुत्र आहोत, पण त्या व्यतिरिक्त आंबेडकर अनुयायी या ठिकाणी राहायला आलेले आहेत. या ठिकाणी दिबांचे चाहते अनेक प्रमाणात आहेत. आम्ही 52 ते 62 या जातींमधले सगळी लोक, मग तो हिंदू असेल, मुस्लिम असेल, ईसाई असेल, ख्रिश्चन असेल, जैन असेल, माझा आगरी असेल, माझा कराडी असेल, माझा कोली असेल, माझा आदिवासी असेल, माझा इतर दलित समाजातला जो माणूस असेल, त्या सगळ्यांना घेऊन जायचं काम आम्ही करणार आहोत.
भाई, खरं तर या संघटनेची जेव्हा स्थापना झाली त्यावेळी तुमच्या बॅनरवर लोकनेते दिबा पाटील यांचा फोटो नव्हता. त्यामुळे इथला जो आगरी समाज आहे, कोळी समाज आहे, त्यांनी फेसबुकवर प्रतिक्रिया देऊन खंत व्यक्त केली होती. आणि आजच्या या बैठकीमध्ये आपण तो आपल्या बॅनरवर लोकनेते दिबा पाटील साहेबांचा फोटो लावलेला आहे, काय सांगाल?
ज्या खोपोलीमध्ये स्थापना झाली ती मराठी पोरं होती आणि कमी प्रमाणात आमचे बुद्धिस्ट होते, आगरी होते. त्यामुळं प्रिंटिंग मिस्टेक एक आणि त्यांना माहिती नसावं की माझा कन्सेप्ट हा दिबांच्या तत्वावर चालणार आहे, हा प्रश्न दोन. त्यामुळे कदाचित फोटो नाही, पण मगाशी माझ्या एका कार्यकर्त्याने सांगितलं, नाव आणि फोटो यांच्या विरहित जाऊन आम्ही काम करतो. आम्हाला नाव आणि माझा मोठा फोटो पाहिजे, मी जिल्हा अध्यक्ष आहे किंवा मी संस्थेचा प्रमुख आहे, तर हे चालत नाही. त्यामुळे दिबांच्या फोटो असणं प्रत्येक ठिकाणी. याच्या पुढे आपण बघाल तर दिबा कोण आहे आमचा? आमच्या चळवळीचा योद्धा आहे, आमच्या चळवळीचा बाप आहे. इथं ज्या ठिकाणी महिलांना अधिकार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दारू बंदचा कायदा केला, पण अंमलात आणण्याचं काम कुणी केला? दिबा पाटलांनी. महिलांना प्रेग्नंटच्या सुट्ट्या बाबासाहेबांनी दिल्या 3 महिने, पण आचरणात आणि अंमलात आणण्याचं काम कुणी केला? दिबा पाटील साहेबांनी. या सगळ्या गोष्टी बाबासाहेब आंबेडकरांना नखशिखांत स्वीकारणाऱ्या दिबा पाटील साहेबांनी केलेल्या आहेत. दिबा पाटील आमचा आत्मा आहे.
साहेब, ब्लॅक पॅन्थर ही संघटना भविष्यात मोठी करण्यासाठी कशा पद्धतीने काम करणार आहात? हा जो भाग आहे इथला, या भागामध्ये कशा पद्धतीने वाढीसाठी काय आपलं नियोजन असणार आहे?
दलित पॅन्थर आणि भारतीय दलित पॅन्थर 1980-82च्या शतकामध्ये ज्यावेळेस फोफावली, त्यावेळेस त्यांचे मारेकरी म्हणून तेव्हा शिवसेना स्थापन झाली. शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे मिळून ही शिवसेना स्थापन केली पॅन्थरला रोखण्यासाठी. मात्र आताच्या पॅन्थरला, या ब्लॅक पॅन्थरला कोण रोखणार नाही याची 100% दखल घेऊनच, खबरदारी घेऊन आम्ही उतरलेलो आहोत.